हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. मी नैना गोपाळे स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे. संडे म्हटलं की बाकीची सगळ्यांना सुट्टी असते. आपली कामं ही काही चालतच असतात, आपल्याला काही सुट्टी नसते. जी आपली रोजची कामं असतात ते डेली रुटीन हे चालूच असतं. सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, त्यानंतर पुन्हा रात्रीचं जेवण, दिवसभराची भांडी, बाकीची दिवसभर संडे असल्यामुळे काही कामं असतात तीसुद्धा करायची असतात, त्यामुळे आपली कामं काही चालूच असतात. आता इथे मी थोडेसे तांदूळ घेतलेत भात घालायला, निवडून ठेवायला. शक्यतो मी तांदूळ हे निवडूनच ठेवते, पण कधी कधी काय होतं, खडा वगैरे असतो, त्यामुळं नीट निरीक्षण करून घ्यावं लागतं. आणि आज मी एकीकडे भात धुवून ठेवला, त्यानंतर मग आमटी बनवायला घेतली. आज संडे होता, त्यामुळं म्हटलं काहीतरी मसाल्याची आमटी वगैरे बनवूया. आता इथे मी वाटप काढला होता आणि वाटाण्याची आमटी शिजायला ठेवली एकीकडे, कारण की डाळ काय कालच डाळ बनवली होती, त्यामुळं मुलं कंटाळतात रोज डाळ खायला. तर आज म्हटलं आमटी करूया. आणि काल मी थोडेसे वाटाणे भिजत घातले, त्याला छान अशी मोड येऊन दिली. आणि इकडे ही अभ्यास करत होती, हिच्याकडे सुद्धा मध्ये मध्ये जाऊन लक्ष देत होते, कारण की मुलांकडे थोडंफार लक्ष द्यावं लागतं, अभ्यास करताना नीट करतात की नाही. त्यानंतर मी रात्री कोथिंबीरची वडी बनवलेली, थोडीशी राहिलेली, त्यासुद्धा फ्राय करते. आणि आता एकीकडे मी भाकरी बनवून घेते आज आधी. इथे मी काय केलं, बाजरीच्या भाकरीचे थोडेसे लाडू बनवले, कारण की मुलं बाजरीची भाकर खात नाही. मग असं गूळ आणि तूप घालून छान लाडू करून द्यायचे, खरंच खूप पौष्टिक असतात आणि हेल्दीसुद्धा असतात. चला आता मी सगळं किचन ऑर्डरसुद्धा आवरून घेते. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.